आज आपण आषाढी एकादशी निमित्त अगदी छान चटपटीत मोकळा असा रताळ्याचा कीस किंवा खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. उपवासाच्या दिवशी पित्ताचा त्रास होऊ नये यासाठी साबुदाणांच्या पदार्थाऐवजी अशा प्रकारे रताळ्याचा कीस तुम्ही खाऊ शकता. रेसिपी म्हणाल तर अगदी साधी सोपी आणि फक्त 5 मिनिटात तयार होणारी आहे. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. तर आज हा अगदी छान मऊ मोकळा चटपटीत असा रताळ्याचा कीस किंवा ratalyachi khichadi बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पॅनमध्ये एक 1.5 चमचा साजूक तूप गरम करून घेणार आहोत. तूप छान गरम झालं की आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान असे फुलले पाहिजेत. त्यानंतर आपण यामध्ये 1 ते 2 चमचे आलं आणि मिरची यांचा ठेचा घालणार आहोत. इथे मी एक 3 ते 4 मिरच्या आणि 1 इंच आलं यांचा हा ठेचा बनवून घेतलेला आहे. या ठेच्याचा कच्चा वास जाईपर्यंत तेलामध्ये एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये अशा प्रकारे किसून घेतलेली रताळी घालणार आहोत. आपल्याला हा रताळ्याचा कीस हा शक्यतो असा जाडसरच किसून घ्यायचा आहे. खूप जास्त जर तुम्ही बारीक केलात तर हवा तसा मोकळेपणा आपल्या या रताळ्याच्या किसला येत नाही. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपल्याला हा रताळ्याचा कीस अगदी एक ते 1.5 मिनिटं छान असा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिट तुपामध्ये छान परतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता याचा रंग आता हलका बदलायला सुरुवात झालेली आहे. आता याच वेळी गॅसची आच आपल्याला मंद करायची आहे आणि यावर झाकण ठेवून याला एक छान 2 ते 3 मिनिटं वाफ काढायची आहे, जेणेकरून हा रताळ्याचा कीस हा छान आतपर्यंत शिजण्यासाठी मदत होईल. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता हा रताळ्याचा कीस 70 ते 80% छान शिजलेला आहे. खूप जास्त पण याला शिजवायचं नाही, नाहीतर याचा गोळा तयार होतो आणि हवा तसा मोकळा रताळ्याचा कीस तयार होत नाही. चला आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊया. सगळ्यात आधी घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 3 ते 4 चमचे ओल्या नारळाचा चव. ओल्या नारळाचा चव हा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता. त्यासोबतच आपल्याला यामध्ये घालायचं आहे 3 ते 4 मोठे चमचे असं जाडसर शेंगदाण्याचं कूट. असं जाडसर शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे होतं काय, तर आपण जेव्हा हा कीस खातो तेव्हा आपल्या दाताखाली छान असे शेंगदाण्याचे तुकडे येतात आणि ते खूप छान लागतात. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेणार आहोत. हे सगळे जिन्नस छान एकदा असे मिक्स झाले की आपण पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून अगदी एक अर्धा मिनिटासाठी एक वाफ काढून घेणार आहोत. अर्धा मिनिट झाला की आपण आता हे झाकण काढून एकदा चेक करूया.
तुम्ही बघू शकता आपला हा रताळ्याचा कीस अगदी छान असा परफेक्टली आता शिजलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला याचा गॅस बंद करायचा आहे आणि हा रताळ्याचा कीस अगदी एक 2-3 मिनिटे थोडासा थंड झाला की मग आपण यावर लिंबू पिळून घेणार आहोत. इथे मी एक अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता हा लिंबाचा रस छान असा या रताळ्याच्या किसमध्ये मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे मस्त गरमागरम मऊ मोकळा असा रताळ्याचा कीस खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण यावर सजावटीसाठी ओल्या नारळाचा थोडासा चव घालणार आहोत आणि त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर तुमच्याकडे उपवासाला चालत नसेल तर तुम्ही ती नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि अशा प्रकारे उपवासासाठी अगदी झटपट बनवून तयार होणारा आणि शिवाय पित्त अजिबात न वाढवणारा रताळ्याचा कीस खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा या आषाढी एकादशीला हा रताळ्याचा कीस नक्की बनवून पहा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.